नमस्कार मित्रांनो, Masaledar Cafe -by Payal या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, पण तरीसुद्धा हिवाळा पूर्णपणे मागे पडलाय असं म्हणता येणार नाही. म्हणजेच हिवाळ्यातील काही युनिक गोष्टी अजूनही बाजारात मिळत आहेत. अशीच एक युनिक गोष्ट वापरून आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओचं नाव आहे स्ट्रॉबेरी मिल्कशेक. हा शेक जरी आपण साठवलेले म्हणजेच प्रिझर्वेटिव्ज वापरून कधीही बनवू शकत असलो तरी फ्रेश स्ट्रॉबेरी मिल्कशेकची मज्जा काही वेगळीच आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ.
Been so long, on been so long. Why you keeping me waiting? Lose trust me, trust me.
पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. सुरुवातीला मी इथे मिक्सरचा ब्लेंडर जार घेतलेला आहे आणि याच्यामध्ये साधारण चार ते पाच स्ट्रॉबेरीज आपण कट करून घालायच्या आहेत. याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे आणि जवळजवळ एक पूर्ण ग्लासभर दूध इथे आपण वापरणार आहोत. हे दूध आपण भले तापवलेलं असू दे किंवा कच्चं असलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही, मिल्कशेक अतिशय उत्तम लागतो. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्सरमध्ये ब्लेंड करून घेणार आहोत. जेव्हा आपण हे ब्लेंड करतो तेव्हा आपण ह्याच्यामध्ये थोडेसे आईस क्यूबसुद्धा घालू शकतो. आता आपण एक ग्लास घेतलेला आहे. आपल्याला हा मिल्कशेक ज्या ग्लासमध्ये सर्व करायचा आहे तो ग्लास आपण थोडासा डेकोरेटिव्ह करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे हर्षीजचं Chocolate syrup वापरलेला आहे. आता आपण हे Chocolate syrup छान असं कडेनी सोडणार आहोत, म्हणजे मग ते जे ड्रॉप्स आहेत ते घरंगळत पूर्ण ग्लासमध्ये खालपर्यंत जातील आणि बाहेरून आपल्याला एक छानशी नक्षी तयार होईल. जरी आपले हे ड्रॉप्स किंवा हे चॉकलेट आपल्या मिल्कशेकमध्ये एकत्र होणार असलं तरी त्याची जी नक्षी असते ती खूपच छान दिसते.
तर अशा तऱ्हेने आपण हे ड्रॉप्स सोडायचे आहेत आणि आपला ग्लास छान प्रकारे असा डेकोरेट करून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपण तयार केलेला मिल्कशेक घालणार आहोत. थोडासा ग्लास आपण इथे मिल्कशेक भरणार आहोत आणि मग आपण ह्याच्यामध्ये थोडेसे स्ट्रॉबेरीज कट करून बारीक चिरून घालणार आहोत. म्हणजे मग आपण जेव्हा मिल्कशेक पिऊ तेव्हा आपल्याला स्ट्रॉबेरीज दाताखाली येतील आणि त्यांचा आंबटपणा तसाच मिल्कशेकचा गोडपणा असं एक छानसं कॉम्बिनेशन आपल्याला चाखायला मिळेल. त्याच्यानंतर आपण उरलेला सगळा मिल्कशेक या ग्लासमध्ये घालून टाकायचा आहे. तसंच वरतून टॉपिंगसाठी आपण थोडेसे स्ट्रॉबेरीज परत एकदा घालणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण जे Chocolate syrup वापरलेलं आहे ते सुद्धा आपण इथे थोडंसं घालणार आहोत. म्हणजे दिसायला तर छान दिसणारच आहे आणि चवीला सुद्धा उत्कृष्ट लागणार आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर जसं हॉटेलमध्ये आपल्याला मिळतं तसं छान असं भरपूर असं whipped cream घालणार आहोत. लक्षात ठेवायचंय, whipped cream हे गोड असतं मुळातच, त्यामुळे जेव्हा मिल्कशेक करू आपण तेव्हा साखर अंदाजाने कमी घालायची आहे, म्हणजे सगळी साखर बॅलन्स होईल. तसाच स्ट्रॉबेरीजचा आंबटपणासुद्धा अतिशय चविष्ट लागेल. आणि अशा प्रकारे आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. आपण आता याला डेकोरेट करून घेणार आहोत. त्याच्यासाठी एक छानशी स्ट्रॉबेरी मी इथे साईडला लावलेली आहे आणि या whipped क्रीमवर आपण थोडेसे चिरलेले स्ट्रॉबेरीजचे तुकडे घालणार आहोत, म्हणजे मग अजूनच उठावदार दिसेल. तर अशा प्रकारे आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक हा सर्विंगसाठी तयार झालेला आहे. दिसतोय ना अगदी हॉटेलसारखा? तर असा हा झटपट होणारा आणि अट्रॅक्टिव्ह दिसणारा स्ट्रॉबेरी मिल्कशेक तुम्ही सुद्धा घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते. सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि त्याच्यासाठी हे असे रिफ्रेशिंग ड्रिंक्स नक्की घरी करून बघायला हवेत. त्याचप्रमाणे जेव्हा आपले डोळे तृप्त होतात ना तेव्हा आपलं पोट अर्ध भरून जातं असंच. तर अशा तऱ्हेने आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा आणि आपले व्हिडिओज मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपण भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर असंच घरचं खा आणि स्वस्त रहा.